नमस्कार. प्रत्येकाला आपल्याविषयी काय चांगलं, काय वाईट याचा जोपर्यंत शोध लागत नाही किंवा त्या दृष्टीने विचार करणं जमत नाही, तोपर्यंत परिस्थितीत बदल होत नाही. हे मी स्वतः माझ्या बाबतीत अनुभवलेलं आहे आणि त्याच बेसिसवर बोलते. असं म्हणतात ना, दुधाने तोंड भाजलं तर माणूस ताक देखील फुंकून पितो. तशातलाच हा काही प्रकार आहे. काही व्यक्ती ठेच लागून देखील वेळीच सावरत नाही आणि मग अशा व्यक्ती फक्त ब्लेम करत बसतात, कधी स्वतःला, कुटुंबाला, नातेवाईकांना, फ्रेंड्सना, परिस्थितीला आणि नशिबाला देखील. आणि मग अडकून पडतात विक्टीम मोडमध्ये, जिथे त्यांना फक्त अंधार आणि अंधारच दिसतो. मी देखील या फेजमधून गेलेले आहे, पण मी स्वतःला सावरलंय, स्वतःवर काम केलंय माझ्या मेंटर्सच्या मदतीने. आणि तेव्हाच मला जाणवू शकलं माझ्यासाठी काय महत्वाचं आहे, मला कशात आनंद मिळतोय, मला कशात समाधान मिळतंय, मी काय करायला हवंय आणि तेच करू लागले. आणि हेच जाणून घेण्यात मला असंख्य महिला प्रोफेशनल्सची मदत करायची आहे, जेणेकरून त्या देखील सक्षम आणि स्वावलंबी बनू शकतील, गेलेला आत्मविश्वास परत मिळवू शकतील आणि मग काय, परत ताटमानेने जगू लागतील, परत अनस्टॉपेबल बनतील. आणि ह्या सगळ्यात मला तुमची मदत करायची आहे. Let's make it happen together. माझं ऐकून घेतल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आपलीच दीपाली. धन्यवाद.